Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीची शुभेच्छा. मी अर्थातच निखिल वागळे. दिवाळीचे दिवस शांततेत, सुखासमाधानात पार पडावेत अशी माझी इच्छा होती. मला शंभर टक्के खात्री आहे तुमचीही तीच इच्छा असणार. वर्षभर आपण जे राजकारणाचं गटार साफ करतो ते निदान दिवाळीच्या सणाच्या दिवसात तरी साफ करावं लागू नये असं वाटणं स्वाभाविक आहे. पण आपली एखादी इच्छा, अपेक्षा, आपलं एखादं स्वप्न शांतपणे जगण्याचं पूर्ण होऊ देतात ते राजकारणी कसले? त्यांनी दिवाळीच्या दिवसातही आपले उद्योग चालूच ठेवले आहेत आणि आपल्या उद्योगामुळे नवे नवे वाद ते निर्माण करत आहेत. यावेळेला पुण्यातले राजकारणी या बाबतीत आघाडीवर आहेत. हल्ली पुणं विद्येचं शहर म्हणून गाजताना दिसत नाही. हल्ली पुणं गाजतं तर वेगवेगळ्या गुंडांच्या गँग्समुळे किंवा राजकारण्यांच्या उपद्व्यापामुळे. तुम्हाला लक्षात असेल, गेल्या आठवड्यात आपण एक व्हिडिओ केला होता, तो पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या भूखंड घोटाळ्याबाबत. आजच बातमी आली आहे की त्या जैन हॉस्टेलच्या भूखंड घोटाळ्याबाबत जी आरडाओरड झाली, जो मोर्चा निघाला, त्याचा परिणाम म्हणून चॅरिटी कमिशनरनी या सर्व व्यवहाराला स्टे दिलेला आहे. मुरलीधर मोहोळ यांनी किती आदळापट केली, माझा संबंध नाही गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीशी, तरीसुद्धा या व्यवहारात त्यांचा हात होता हे स्पष्ट आहे. त्यांनी राजीनामा दिला तरी गोखले कन्स्ट्रक्शनशी त्यांचे संबंध संपलेले नाहीत. आणि आज चॅरिटी कमिशनरनी का कुणास ठाऊक, कदाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपामुळे असेल, या सगळ्या प्रकारची दखल घेऊन स्टे दिलेला आहे या भूखंडाच्या व्यवहाराला. लक्षात घ्या, तीन एकरचा भूखंड आहे जो फक्त दोनशे तीस कोटी रुपयात विकला जात होता. ही रक्कम खूपच कमी आहे असं विरोधकांचं म्हणणं होतं, टीकाकारांचं म्हणणं होतं. एकूण भूखंड भो घोटाळा हा मुरलीधर मोहोळ यांनी गाजवला, त्यांच्यावर शेकला आणि आता पुढे आले पुण्याच्या दुसऱ्या खासदार, खासदार मेधा कुलकर्णी. मेधा कुलकर्णी अधूनमधून बातमीत असतातच. कधी कुठेतरी हिरवा रंग दिसला तर त्या जाऊन भगवा फासतात, कधी नवरात्रीचा नवरात्रीचे डी जे वगैरे बंद करतात. अशी छोटी छोटी कामं त्या करत असतात आणि बातमीत राहतात.
अर्थातच त्या भाजपच्या राज्यसभा खासदार आहे. राज्यसभा खासदार हा प्रगल्भ मानला जातो. मेधा कुलकर्णी किती प्रगल्भ आहेत हे मला माहीत नाही. त्या आमदार होत्या, त्यांचं तिकीट भाजपने कापलं आणि ते कोल्हापूरच्या चंद्रकांत पाटलांना दिलं, कारण कोथरूड हा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा, हा ब्राह्मण बहुल मतदारसंघ आहे. तिथे चंद्रकांत पाटलांना सोपं जाईल म्हणून मेधा कुलकर्णींना घरी बसवलं. अर्थात मेधा कुलकर्णींचा पुढे फायदा झाला. मोदी आणि अमित शहानी त्यांना थेट राज्यसभेचंच तिकीट दिलं. त्यांच्याकडून अपेक्षा काय होत्या मला माहीत नाही. मोदी आणि शहांच्या आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा असतात याचा अजून पत्ता खूपच कमी लोकांना लागलाय. फक्त मान डोलवायची अपेक्षा असते का हेही मला माहीत नाही. पण काल या खासदार मेधा कुलकर्णींनी जो प्रकार केला तो सत्ताधाऱ्यांना अजिबातच भूषणावह नाही. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनाही तो आवडेल असं मला वाटत नाही. काय ते तुम्हाला सांगतो. मेधा कुलकर्णी काल उठल्या आणि शनिवार वाड्यावर गेल्या. सोबतच अर्थातच त्यांचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, कार्यकर्ते मी म्हणत नाही, हिंदुत्ववादी गुंडपुंड म्हणा, हे होते. त्यांनी एक व्हिडिओ लोकांना दाखवला, जो व्हिडिओ म्हणे व्हायरल झाला होता. शनिवार वाड्याच्या परिसरामध्ये काही मुस्लिम महिला नमाज पढतायत असा तो व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहून मेधाताईंचं रक्त उसळलं. शनिवारवाडा, आमचा शनिवारवाडा, पेशव्यांचा शनिवारवाडा, मराठा साम्राज्याचं हेडक्वार्टर एकदम अपवित्र झालेलं आहे असा दावा मेधा कुलकर्णींनी केला. बघा, पुण्यातल्या रस्त्याबाबत, पुण्यातल्या खड्ड्यांबाबत, पुण्यातल्या ट्रॅफिकबद्दल त्या कधीही बोललेल्या दिसत नाहीत, पण एकदम शनिवारवाडाच अपवित्र झाल्याचा साक्षात्कार त्यांना झाला या नमाजमुळे. आणि त्यांनी तिथे जाऊन गोमूत्र शिंपडलं, बाकी आणखीन काय काय विधी केले आणि म्हणे आम्ही शुद्धीकरण केलं या शनिवारवाड्याचं. आता मुद्दा असा आहे की हा इतका महत्त्वाचा मुद्दा होता का, महत्त्वाचा इश्यू होता का? गेल्या आठवड्यातच आपण बोललो होतो गोपीचंद पडळकर आणि इतर नव्या हिंदुत्ववादी नेत्यांबद्दल, ज्यामध्ये एन सी पीचे, अजित पवारांच्या एन सी पीचे संग्राम जगताप सुद्धा होते. ते सुद्धा कसे प्रक्षोभक भाषणं करतायत, मुसलमानांकडून दिवाळीत काही खरेदी करू नका असं लोकांना सांगतायत, यावर आपण चर्चा केली होती. त्याच मालिकेतला हा प्रसंग आहे.
पहिली गोष्ट म्हणजे हे लक्षात घ्यायला पाहिजे, शनिवारवाडा अपवित्र झालाय असा दावा मेधा कुलकर्णींनी केला, तो कितपत सत्य आहे ते आपण जरा तपासूया. हे पवित्र अपवित्रची जी भानगड आहे ती खूपच गडबडीची आहे, लक्षात घ्या, खूपच संवेदनशील आहे. मुळात शनिवारवाडा पवित्र कधी होता हेही तपासूया. त्याआधी काय करूया मी तुम्हाला सांगतो. जिथे गोमूत्र शिंपडलं त्या जागी खरोखरच नमाज पडण्यात आला होता का, आणि नमाज पडण्यामध्ये गैर काय आहे? मुसलमानांची प्रार्थना आहे नमाज ही, जसं हिंदू प्रार्थना करतात तसं मुसलमान प्रार्थना करतात. जर तो पडण्यात आला असेल तर त्यामध्ये आक्षेपार्ह काय आहे? त्यामुळे शनिवारवाडा अपवित्र कसा होतो? शिवाजी महाराजांनी रायगडावर आपल्या मुस्लिम सहकाऱ्यांसाठी, आपल्या सैन्यातल्या मुस्लिम सरदारांसाठी एक मशीद बांधून दिली होती, तिथे ते नमाज पडायचे. मग शनिवार वाड्यावर, वाड्याच्या परिसरामध्ये नमाज पडण्यात गैर काय आहे हा प्रश्न राहतो. पण मुळात नमाज पडण्यात आला होता का याविषयीच अनेक आक्षेप घेतल्या घेण्यात आलेले आहे. जो व्हिडिओ प्रसारित केला आहे मेधा कुलकर्णींनी किंवा व्हायरल केलेला आहे तो व्हिडिओ संशयास्पद आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे. मराठी मुसलमान नावाचं एक फेसबुक पेज आहे, त्या पेजवर तुम्ही जा. मराठी मुसलमान या पेजवर ज्या पोस्ट येतात मी बघितलेले आहे, अनेक दिवस मी ते ते बघतो. या पोस्टपैकी बहुसंख्य पोस्ट या अत्यंत समंजस असतात, अजिबात कम्युनल नसतात. या मराठी मुसलमान पोस्टवर असं सांगण्यात आलं आहे की नमाजाचे जे नियम आहेत, नमाज कसा पडायचा, कोणत्या दिशेला तोंड करून पडायचा वगैरे वगैरे, हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये या महिलांनी त्या नियमानुसार नमाज पडलेला नाही. मुद्दा असा आहे, नमाज पडणाऱ्या या महिला नेमक्या कोण होत्या? या बोगस होत्या का? या मुस्लिम महिला नव नव्हत्याच का? हल्ली बुरखा घालून कुणीही मुस्लिम महिला होऊ शकतं, भाजपचे कार्यकर्ते होऊ शकतात, निवडणुकीमध्ये ते दिसलेलं आहे आपल्याला. मग केवळ वाद निर्माण करण्यासाठी हे नवा नमाजाचं सोंग घेतलं गेलं का, हा खरा प्रश्न आहे. आणि मुस्लिम महिला कधीपासून अशा उघडपणे नमाज पडायला लागल्या असाही प्रश्न विचारलाय काही जणांनी. त्या प्रश्नातही तथ्य आहे. म्हणजे कदाचित ही शक्यता आहे की नमाजाचं प्रकरण, हे सगळं प्रकरण जे आहे ते खोटं असेल, हा मेधा कुलकर्णींचा स्टंटही असू शकतो, हे लक्षात घ्या.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे तो शनिवार वाड्याविषयी. पेशवे हे मराठेशाहीचे व्यवस्थापक होते, लक्षात घ्या. त्यांच्यावर छत्रपतींनी जबाबदारी सोपवली होती, ते छत्रपती नव्हते. पेशवाईचे जे प्रमा प्रे, प्रेमात आहेत त्या काही ब्राह्मणांचा असा समज आहे की पेशवे हे छत्रपतींपेक्षा कर्तृत्ववान होते, अशी परिस्थिती नव्हती. पेशव्यांची संपूर्ण कारकीर्द वादग्रस्त होती. पहिले बाजीराव पराक्रमी होते, ते रगेल होते, पण तसेच रंगेलही होते. दुसरे बाजीराव तर पळपुटे होते, हे आपल्याला इतिहासाने सांगितलेलं आहे. या शनिवार वाड्यामध्ये काय काय गोष्टी झाल्या, इतिहासाचार्य राजवाडे यांनी लिहून ठेवलेलं आहे पुस्तकामध्ये की इथे घटकंचुकीसारखा खेळ खेळण्यात आला. इथे ब्राह्मण महिलांचं, बाकी सोडून द्या, ब्राह्मण महिलांचं शोषण करण्यात आलं. इथे अनेक अन्याय अत्याचाराच्या कहाण्या सुद्धा या शनिवार वाड्यामध्ये घडल्या. पेशवाईमध्ये दलितांना दिली गेलेली वागणूकच नव्हे तर चित्तपावन ब्राह्मण सोडून इतर ब्राह्मणांना दिलेली वागणूक सुद्धा अत्यंत संतापजनक होती, हे लक्षात घ्या. तेव्हा प्रश्न जाणकार हा विचारतायत की हा जो शनिवार वाडा आहे तो पवित्र होता कधी? मेधा कुलकर्णींना वाटत असेल तो ब्राह्मणांचं गौरवस्थान आहे, मराठेशाहीचं गौरवस्थान आहे, असं फक्त ब्राह्मणच मान मानतात शनिवार वाडा. बाकीच्यांना छत्रपतींची गादी हे गौरवस्थान आहे, हे लक्षात घ्या. पण शनिवार वाड्याचा इतिहास हा वादग्रस्त आहे, पेशवाईचा इतिहास हा वादग्रस्त आहे. त्यामुळे मेधा कुलकर्णींनी पवित्र अपवित्र अपवित्र ही भानगड करण्याची गरज नाही, पण त्यांनी ती केली. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे तिथे जाऊन शिववंदना त्यांनी गायली, त्यांच्या त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी. अरे शिवाजी महाराजांचा तरी अपमान करू नका. शिवाजी महाराज हे सर्व धर्म समभावाच्या विचाराने आपलं राज्य चालवत होते. त्यांच्या राज्यामध्ये हिंदू मुसलमान सुखी होते, त्यांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सरदार होते. त्यांच्यावर कधीही अन्याय केला नाही शिवाजी महाराजांनी. तिथे जाऊन तुम्ही शिववंदना म्हणता, कुणीतरी नमाज पडलं म्हणून, जे खोटंही असू शकतं, दादांत खोटं, त्याला काय पुरावा नाही. नमाज पडणारे यांना माहीत नाही, कधी पडला हे माहीत नाही, हे तारीख सांगायला तयार नाहीत.
शिवाजी महाराजांचा अपमान करू नका. तुम्हाला तुमची ब्राह्मणी तत्व समाजावर लादायची असतील त्याला विरोध होईल, बहुजन समाज विरोध करेल, पण ती लादायची असतील तर शिवाजी महाराजांना त्यासाठी वापरू नका. पण मेधा कुलकर्णींनी काल वापरलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो शनिवार वाडा आहे हा एस आयच्या म्हणजे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. तिथे अशा प्रकारे जाऊन गोमूत्र, किती झालं तरी गोमूत्र म्हटलं तरी मलमूत्रच आहे ना, ते फेकणं, काहीतरी शुद्धीकरणाची प्रक्रिया करणं, हे कायद्यात बसतं का, हा खरा प्रश्न आहे. सरकारने, पुरातत्व खातं मोदी सरकारच्या अंडर आहे, सरकारने याबद्दल खासदार मेधा कुलकर्णी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे, पोलीस केस दाखल झाली पाहिजे. केवळ वातावरण भडकवण्यासाठी हे करण्यात आलं, बाकी याला काही अर्थ नाही. पण याची दखल अशासाठी घेतली पाहिजे की दखल घेतली नाही तर हे लोक मस्तवाल होतात. मेधा कुलकर्णी काल एखाद्या गुंडाप्रमाणेच वागल्या हे लक्षात घ्या. समंजसपणे, प्रगल्भपणे अजिबात वागल्या नाही. आणि हे कशासाठी केलं त्यांनी? पुण्यातल्या पत्रकारांचं असं म्हणणं आहे की मुरलीधर मोहोळ दुसरे खासदार लोकसभेतले आणि मंत्री आहेत ते, राज्यमंत्री मोदींच्या सरकारमध्ये, हे अडचणीत आले होते. त्या प्रकरणाकडून लोकांचं लक्ष उठवण्यासाठी हा उपद्व्याप यांनी केला. डायव्हर्जन टॅक्टिक्स याला म्हणतात. एका विषयावर लक्ष असेल तर ते लक्ष उडवून जायचं दुसरा काहीतरी विषय काढून किंवा घटना घडवून. म्हणून हा प्रकार मेधा कुलकर्णी करा केला. दुसरं म्हणजे पुण्यातल्या मॉडर्न कॉलेजमध्ये जे संघाच्या ताब्यात आहे, एका दलित विद्यार्थ्यांवर विद्यार्थ्यावर घोर अन्याय झाला आहे. ते प्रकरण गाजत आहे. या कॉलेजने प्रमाणपत्र न दिल्यामुळे त्या दलित विद्यार्थ्याला आपली परदेशातली नोकरी गमवावी लागलेली आहे. तेही प्रकरण गाजत आहे. त्यामध्ये संघ परिवार, भाजपवाले, हिंदुत्ववादी अडचणीत आलेले आहेत. त्यावरूनही लक्ष उडवण्यासाठी हे केलं. पण माझ्या मते आणखीन महत्त्वाचे विषय आहेत. जो उद्योग संग्राम जगताप, पडळकर, नितेश राणे करतायत, यांना लक्ष कशावरून उडवायचं मी तुम्हाला सांगतो. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपर्यंत पैसे जातील असं फडणवीस म्हणाले होते. ते पैसे पडवले पडलेले नाहीत खात्यामध्ये, अजिबात पडलेले नाहीत, किरकोळ रकमा पडलेल्या आहेत.
त्यावर फोकस राहिला, त्याच्याबाबत बातम्या येत राहिल्या तर शेतकरी भडकतील, समाजामध्ये नाराजी पसरेल, त्यावरूनही लक्ष उडवायचं आहे. त्यानंतर वोट चोरीचा आरोप आता अधिक प्रखर होतो आहे. एक नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष निवडणूक आयोगावर मोर्चा काढणार आहेत. या वोट चोरीच्या आरोपावरचं सुद्धा लक्ष उडवायचं आहे. मग जास्तीत जास्त कम्युनल प्रसंग घडवत राहा, खरे खोटे. आता संघ परिवाराला तर सवयच आहे, खऱ्या खोट्याची काय त्यांना चिंता नसते. ज्यांनी ज्यांनी लोकांच्या भावना भडकतील, विशेषतः हिंदूंच्या भावना भडकतील असे प्रसंग घडवत राहा. मेधा कुलकर्णींचे उपद्व्याप त्यापैकीच होते. पण मी एक त्यांना सांगतो, तुम्ही मुसलमानांना टार्गेट करता करता आता हिंदूंनाही टार्गेट करायला लागला. तुम्ही बहुसंख्य हिंदू, ज्यामध्ये मुसलमानही सामील होतात, या सगळ्यांची, या इथल्या बहुसंख्य हिंदू समाजाची दिवाळी सुद्धा डिस्टर्ब केलेली आहे. तुम्ही आमच्या दिवाळीमध्ये अशा प्रकारचे शुद्धीकरणाचे उपद्व्याप करून विष कालवलेलं आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगायला पाहिजे. मेधाताई, तुम्ही राज्यसभेच्या वरिष्ठ सभागृहाच्या खासदार आहात. तुम्हाला जर अशा आगी लावायच्या असतील तर तुम्ही राज्यसभेत जाताच कशाला? मला इतकंच सांगायचं आहे की पुढच्या काळामध्ये हे प्रकार वाढणार आहेत. जसजशी निवडणूक जवळ येणार आहे, महापालिकेची, नगरपालिकेची, इतर निवडणुका आता होतील जानेवारी फेब्रुवारीमध्ये, जसजशी निवडणूक जवळ येणार आहे, मेधा कुलकर्णी असतील, नितेश राणे असतील, पडळकर असतील, संग्राम जगताप असतील, जगताप असतील, असे ते रवी राणा आणि त्यांची बायको असेच उपद्व्याप करत राहणार आहेत, जेणेकरून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान बखेडा खडा होईल. मी पुन्हा पुन्हा या विषयावर बोलतोय, याचं कारण मला तुम्हाला सावध करायचं आहे. ज्यांनी महायुती सरकारला मतं दिली असतील त्यांनाही सावध करायचं आहे, कारण गोदी मीडिया याविषयी बोलणार नाही, याविषयी लोकसत्ता बोलणार नाही, याविषयी महाराष्ट्र टाइम्स बोलणार नाही, याविषयी पवारांचा सकाळ सुद्धा बोलणार नाही, याविषयी दर्डांचा लोकमत सुद्धा बोलणार नाही. सगळ्यांनी शेपट्या घातलेल्या आहेत हे लक्षात घ्या.
म्हणून मला सांगायचं आहे की महाराष्ट्रातलं जातीय सलोख्याचं वातावरण डिस्टर्ब करण्यासाठी हे उपद्व्याप होत आहेत. म्हणजे लोकांनी महापालिकेला मतं देतानाही इतर कोणत्याही प्रश्नाचा विचार करू नये, केवळ हिंदू मुसलमानाचा विचार करावा. तेव्हा मित्र हो, फार काय आज बोलणार नाही. दिवाळीच्या दिवशी कुणावर तरी प्रखर टीका करण्याची इच्छाही नाहीये, पण तुम्हाला सावध करतोय, सावध राहा या माणसांपासून. हे हिंदुत्ववादी हिंदूंचे शत्रू बनत चाललेले आहेत, कारण बहुसंख्य हिंदूंना शांतपणे सलोख्यामध्ये राहायचं आहे या देशामध्ये. आणि हे उपद्व्यापी लोक शनिवार साड वाड्यासारखी प्रकरणं काढून हिंदूंचंच आयुष्य डिस्टर्ब करत आहेत. तेव्हा हिंदुत्ववाद्यांपासून सावध राहा एवढंच मला सांगायचं आहे. भाजपच्या हिंदुत्व हिंदुत्वापासून तर अधिक सावध राहा, कारण हे व्यापारी हिंदुत्व आहे हे विसरू नका. असो, पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. कृपया व्हिडिओ चोरू नका, त्याचा कॉपीराईट माझ्याकडे आहे, मग मला यूट्यूबला जाऊन स्ट्राईक मारावा लागतो, ते होऊ देऊ नका. धन्यवाद. Thank you very much.